महाथेरोजी, पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी, पूजनीय भिक्खू डॉक्टर सत्यपाल महाथेरोजी, उपस्थित असलेला सर्व पूजनीय भिक्खू संघ, ज्यांनी हा तीर्थक्षेत्राला अहोरात्र प्रयत्न करून अतिशय निस्वार्थ भावनेतून या विहाराची सेवा केली, ज्यांच्या अथक प्रयत्नातून आज या वयामध्ये उत्तमपणे या भागाचा सर्व विकास व्हावा, त्याचा सर्व विकासात्मक कामाला गती मिळावी या हेतूने प्रामाणिकपणे काम करणारे डॉक्टर SP Gaikwad यांचा मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन आपण करूया. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार, उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय लहानकर, उपस्थित असलेले आपल्या लाभोडच्या सरपंच ताई, या ठिकाणी आवर्जून मोठ्या संख्येने दरवर्षी गायकवाड साहेबांना मी सांगत होतो, जर मी या मतदारसंघात नेहमी तुमचा पाहुणा म्हणून नाही तर तुमच्यातलाच एक भाविक म्हणून या ठिकाणी आज आलेलो असताना दरवर्षी पाहतो या ठिकाणची अलोट गर्दी मोठ्या श्रद्धेने स्थितीमध्ये जागतिक पातळीवर ज्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करण्याकरता आपलं आयुष्य वेचलं, तर सर्व भिक्खू संघ आणि त्यांच्याबरोबर येत असणारे सन्मान्य भिक्खू पण खासदार या नात्याने श्रीलंकेचे खासदार नांदेडसारखे आमच्या ठिकाणी येतात, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करतो. आम्हा सर्वांना अभिमान आहे, एक तीर्थक्षेत्र खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा, बौद्धाने शिकवण जी आपल्याला सर्वांना दिलेली आहे ती आगामी काळामध्ये नवीन पिढीने आत्मसात त्या ठिकाणी खर्च केलं पाहिजे. समाजाच्या उन्नतीकरता, विकासाकरता एकोप्याने काम केलं पाहिजे. आणि समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने समाज एकवटला, हिंमत दिली, उपेक्षित समाजाला न्याय दिला, त्याच पद्धतीने आगामी काळामध्ये आपण सर्वांनी वाटचाल करावी. तुमच्याबरोबर मी स्वतः एक लोकप्रतिनिधी आता मी तुमच्या बरोबर आहे सांगण्याकरता वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यामुळे मला आनंद आहे की भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये होणारा हा सगळा कार्यक्रम, हा सोहळा आम्हा सर्वांसाठी मोठी अभिमानाची बाब आहे. त्या ठिकाणी मुद्दा मला याचा उल्लेख केला पाहिजे. आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना जाणीव आहे की सन 1988 पासून सातत्याने आपला अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन केले जाते. हा लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी आपले विचार ऐकण्याकरता, आपल्या सर्वांचे मार्गदर्शन ऐकण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी येतात, वंदन करतात. आणि मला मुद्दाम या ठिकाणी सर्व भिक्खूंना वंदन करत असताना लोकप्रतिनिधी या नात्याने या ठिकाणी आपल्या सर्वांचा मनापासून मी प्रथम स्वागत करतो. आज या धम्म परिषदेमध्ये अनेकांचं योगदान आहे. अनेकांनी आपल्या आपल्या पद्धतीने धम्म परिषद ठराव दरवर्षी आपण महत्वपूर्ण ठराव घेतो. त्या ठरावामध्ये एक विचार आहे, कुठली गोष्ट करतो, धम्म परिषदेचं महत्व काय, धम्म परिषद म्हणजे नेमकं काय, धम्माची आवश्यकता काय, या सर्व विषयावर थोडक्यामध्ये आपण अतिशय प्रभावीपणे अनेक लेखकांचे मुद्दे आपण वाचलेत, आत्मसात केलेत, पाहिलेत आणि त्यातून एक निश्चित वाटचाल या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत करण्याची आपली मानसिकता आहे. या सर्व धम्म परिषदेच्या माध्यमातून भगवान बुद्धांचा विवेक, करुणा की समाजामध्ये काम करत असताना आपण ज्या भावनेने एकोप्याने पुढे चाललेलो आहोत, अनेक विघ्न आपण पाहतोय, सामाजिक तणाव आपण पाहतोय, वेगवेगळ्या पद्धतीने आपण पाहतोय की काही ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत, जीव घेणे प्रकार सुद्धा अनेक ठिकाणी होत आहेत. ही सर्व आजच्या युगामध्ये मोठी चिंतेची बाब आहे. आणि म्हणून सर्व करत असताना आपल्या बांधवांचं संरक्षण करणं, आपल्या बांधवांना संरक्षण देत असताना विचार आम्ही समाजाच्या उन्नतीकरता, विकासाकरता, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेशाकरता आणि अतिरिक्तपणा करणार नाही. आणि या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आम्ही इज्जतीने आणि इब्रतीने आम्हाला जगता आलं पाहिजे की आमच्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही कोणी, ही महत्वाची बाब आम्हाला लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून या संविधानाचं संरक्षण खरं म्हणजे दुर्दैव आहे, या देशामध्ये अनेक वेळा आपल्या संविधानाचा उपयोग राजकीय दृष्ट्या अनेक वेळा केला जातो. हा राजकारणाचा विषय. संविधान या देशाला दिलं आणि मग संविधानाच्या पुढे या देशाचं सुप्रीम कोर्ट सुद्धा जाऊ शकत नाही. हे संविधान या देशाचं सर्वोच्च अशा प्रकारचं संविधान आहे, ज्या मान सन्मान सर्वांनीच राखला पाहिजे, राखायला पाहिजे. अशा प्रकारचं पावित्र्य या आमच्या संविधानामध्ये आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे, ते सांभाळण्याची, संरक्षण करण्याची, रक्षण करण्याची आणि आचरणामध्ये त्याची अंमलबजावणी करण्याचं काम आता लोकप्रतिनिधी नात्याने शपथ घेत असताना सुद्धा संविधानाच्या माध्यमातून आम्ही या देशाची सेवा करण्याची शपथ घेतो, संविधानाचं संरक्षण करण्याची शपथ आम्ही घेतो. आणि म्हणून मला या बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून हे सांगितलं पाहिजे की तुमचा अनुयायी या नात्याने, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी नात्याने संविधानाचं रक्षण, संविधानाच्या माध्यमातून या देशाचं संरक्षण आणि या संविधानाला अभिवादन करण्यासाठी मी आपल्यासमोर नतमस्तक होतोय. मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे प्रामाणिकपणे. यातून कुठे काही हस्तगत करावं, काही वैचारिक त्यातून काही तुमच्याकडून काही राजकीय फायदा उचला असा भागच नाही आहे. जुन्या आठवणी या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. मला आनंद या गोष्टीचा आहे, या बौद्ध विहाराच्या महाविहाराच्या जडणघडणीमध्ये एक खारीचा वाटा म्हणून तुमचा हा सेवक तुमच्यामध्ये राहू शकला आणि करू शकला याचा मला मनापासून आनंद आहे. पण डॉक्टर साहेब, काम पूर्णत्वास गेलेलं नाहीये, ते काम पूर्णत्वास न्यायचं आहे आपल्याला. या भागाचा अजून उर्वरित विकास जो काही राहिला आहे त्या विकसित करण्याकरता निश्चितच केंद्र सरकार असो किंवा विद्यमान राज्य सरकार असो, या दोघांच्या माध्यमातून बावरी विहाराच्या या विकासाकरता अशोक चव्हाण कटिबद्ध आहे, एवढंच मला या निमित्ताने आज व्यक्त केलं पाहिजे. लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी येत असताना एक उत्तम सभागृह झालं पाहिजे. आपली चर्चा या ठिकाणी झाली, मी डॉक्टर साहेबांना सांगितलं, गायकवाड साहेबांना, दरवर्षी लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखोच्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होतात. एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होतो, पण त्यांची सेवा अजून व्यवस्थितपणे करता आली पाहिजे. या भागात इथे येणाऱ्या सर्व लोकांना सुविधा उत्पन्न करून आपल्याला निर्माण करून देता आल्या पाहिजे. आणि या भागामध्ये ती सुरुवात लहानशी आपण केली. मला खरं म्हणजे तुमचं आणि भंतेजींचा आशीर्वाद घ्यायचेच आहे, पण तुमचं मला विशेष अभिनंदन करायचं आहे की तुमची ज्याही वयात चिकाटी जी आहे ती उल्लेखनीय आहे. मला या ठिकाणी मान्य करता आली पाहिजे. एवढा वेळ कोण कशाला देतो, याही वयामध्ये तुम्ही आज लक्ष देता आणि माझा उल्लेख केला, मोठेपणा माझ्या मनाचा नाही आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनामधून मी त्यांना सांगितलं आहे, पुढील जो कार्यक्रम आपल्या हाती घ्यायचा आणि या सगळ्या विकसित कामासंदर्भामध्ये ज्या आपल्या कल्पना मला सांगा, येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या दिसल्या पाहिजेत आपल्याला आणि आपली स्वप्न पूर्तता करण्याची जिम्मेदारी अशोक चव्हाण व्यक्तिगतरित्या स्वीकारतो हे मला या ठिकाणी जाहीरपणे सांगितलं पाहिजे. त्यामुळे इथे आलेल्या सर्व उपासक उपासिकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि भिक्खू संघाचं सुद्धा सदैव मार्गदर्शन आम्हाला मिळत राहावं अशा प्रकारची अपेक्षा करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर. सर्व उपासक उपासिका, आपण शांत चित्ताने हा सगळा कार्यक्रम ऐकत आहात. यापुढेही धम्मदेसनेचा हा कार्यक्रम निरंतरपणे सुरूच राहणार आहे. आमचे देवानंदजी हनुमते हे सुद्धा आदरणीय साहेबांचं स्वागत करू इच्छितात, ते सुद्धा स्वागत करत आहेत. तसेच क्षितिज गायकवाड हे सुद्धा आदरणीय चव्हाण साहेबांचं तसेच अमरभाऊ राजूरकर साहेबांचं, लहानकर साहेबांचं स्वागत करू इच्छितात. ये.
काय विषय नाही.
आणि इथून आपण गेलो ना, तिथून मोकळं झालं नाही.
नाही नाही, स्वागताचा आपल्याला काही विषय नाही.
लोकमतचा एक पूर्ण पेज हे आपल्या धम्म परिषदेवर डेडिकेट करण्यात आलं होतं. त्याचंच प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार आदरणीय अशोक यांच्या हस्ते संपन्न होत आहे. स्वतःच स्वतः पण मीपणच हरवतंय, त्यामुळे स्वतःला पाहणं, अंतर्मनाचा विचार करणं आवश्यक आहे. आजच्या या प्रसंगी जेव्हा बावरीनगर परिसरामध्ये शांती, प्रेम, करुणा आणि प्रज्ञावर भर देते या शिकवणीचा प्रसार होत आहे, या तत्वांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पूजनीय भिक्खू. अर्थातच पुढील देसना त्यांचीच होणार आहे. पूजनीय भिक्खूंनी आपलं संपूर्ण आयुष्य हे बुद्ध धम्माच्या
रावजी चव्हाण साहेब, डॉक्टर SP Gaikwadji, सर्व सन्माननीय उपासक उपासिका, आपण अशोकरावजींना आता ऐकलेलं आहे, स्मरणिका त्यांच्या हाती आहे. या बावरीनगर शिवाय 75 एकर जमीन विकत घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी 20 वर्षापासून धम्म परिषद भरते. तिथे आपल्याला पाली भाषेचं विद्यापीठ स्थापन करायचं आणि त्या पाली भाषेच्या विद्यापीठाचा प्रस्ताव मी स्वतः मुख्यमंत्री फडणवीसजी सोबत बोललेलो आहे. तेव्हा आपण कुठल्याही पक्षात असा, कुठल्याही पक्षामध्ये असा, तो हे आम्हाला महत्वाचं आहे. ते बाकीचं आम्हाला नाही माहीत, आमचे आहेत आणि नांदेडचे आहेत. म्हणून पाली विद्यापीठाच्या प्रस्तावावर पुढे मागे जेव्हा केव्हा मंत्रालयात मीटिंग लागेल, आपण आम्हाला त्या कामात सहकार्य करा. त्यानंतर बुद्धिस्ट मॅरेज ॲक्ट नाही आहे सर आमचं. जे आमचे लग्नविधी होतात ना, ते जेव्हा कोर्टामध्ये जातात तेव्हा हिंदू मॅरेज ॲक्ट प्रमाणे ते चालतात. तेव्हा बुद्धिस्ट मॅरेज ॲक्ट असणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्र शासनाकडे किंवा महाराष्ट्रापुरतं जरी झालं तरी आपल्याला फार महत्त्वाचं ते होणार आहे, कारण सर्व लाखो लाखो बौद्धांचा तो. तेव्हा अशोकरावजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भारत सरकारची आमची परिषद आज अभिनंदन करत आहे की पाली भाषेला अभिजित भाषेचा दर्जा दिला आहे. मराठीला तर दिलाच दिला. ही भाषा आपली ज्ञान भाषा आहे पाली भाषा ही अनादी काळापासून चालत आलेली आहे. मराठी महाराष्ट्रापुरती आहे, पाली भाषा पूर्ण भारताची आहे, जगामधली आहे. म्हणून पाली भाषेला सुद्धा या सरकारने, केंद्र सरकारने विशेष करून पाली भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी एक चांगली गती आपल्याला मिळणार आहे. ज्या काही बौद्ध गुफा आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, आमचा जुनाच प्रस्ताव आहे की त्यावर बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेली आहे आर्कॉलॉजी डिपार्टमेंट, तेही आपल्या थोडंसं लक्षात असावं. जेव्हा केव्हा कुठेतरी बैठकीमध्ये विषय निघाला तर जेवढे काही बुद्धिस्ट आमचे ठिकाण आहेत आर्कॉलॉजी डिपार्टमेंटला सांगून ते अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी जे बौद्ध गुफा, लेण्या, स्तूप, जे जुने आपलं वैभव आहे ते वैभव परत एकदा नीट पद्धतीने विकसित झालं पाहिजे, टिकलं पाहिजे. तेही आपल्या या परिषदेच्या मागणीमध्ये शिक्षणाच्या अभ्यासक्रमामध्ये पाली भाषा होती खासदार साहेब, किंवा MPSC UPSCच्या अभ्यासक्रमामध्ये यापूर्वी पाली भाषा परत ती वगळण्यात आली. तेव्हा आमचं म्हणणं आहे की परत एकदा MPSC UPSCच्या अभ्यासक्रमात पाली भाषेचा समावेश झाला पाहिजे, हे आपली त्या मागणीच्या ठरावामध्ये आहे, विषय आहे. त्याही बाबतीमध्ये आपलं लक्ष असावं या कामाकडे. आणि सर्व ठिकाणी पहिले समाज मंदिरं होते किंवा आपण पहिल्या चावड्या होत्या, नंतर समाज मंदिर आंबेडकर भवनमध्ये त्याचं रूपांतर केलं. त्याच आंबेडकर भवनचं रूपांतर आपण गाव तिथे बुद्धविहार असलं पाहिजे या बाबतीमध्ये आमची मागणी आहे. प्रत्येक गाव त्याला समाज मंदिर किंवा आंबेडकर भवन न म्हणता त्याला बुद्धविहारच म्हटलं गेलं पाहिजे. या बाबतीमध्ये आपण या काही बौद्धांच्या, कारण या परिषदेमध्ये आपण आलात, बौद्धांचे महाराष्ट्राचे एकूण विषय आहेत, त्या विषयामध्ये आपण लक्ष असू द्यावं. तुम्हाला आम्ही हक्काने सांगू शकतो. म्हणून ज्या पद्धतीनं बावरीनगरकडे आपण पूर्ण लक्ष दिलं, हा विकास होत आहे, होणार आहे चांगल्या पद्धतीनं. नाव दीक्षाभूमी, चैत्यभूमी, महाड असेल, भीमा कोरेगाव असेल, अशा पद्धतीनं धम्मदेशना ऐकत बसण्याची फक्त बावरीनगरलाच प्रथा आहे, दुसरीकडे नाही. या ठिकाणीच हे घडतंय. आणि दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, महाड असेल, भीमा कोरेगाव असेल, त्या ठिकाणी बौद्ध भिक्षूंना भिक्खू संघाला स्थान नसतंय, बाबू संघाला स्थान आहे. हे विशेषता आपली आहे. याचाही वेगळा संदेश महाराष्ट्रामध्ये जातो आणि जगातले भिक्खू आपल्याकडे येतात. भिक्खू संघाचा सन्मान इथे होतो. म्हणून आपल्या सर्व नांदेडचं थायलंडमध्ये, श्रीलंकेमध्ये, जपानमध्ये, कोरियामध्ये, मी मागच्या वेळेला कोरियाला गेलो, तिथे आपल्या दाभडचं नांदेडचं नाव कोरियामध्ये गेलं, थायलंडमध्ये गेलं, श्रीलंकेमध्ये, जपानमध्ये मी मागच्या वेळेला गेलो, तिथेही नाव गेलं.
श्रीलंकेमध्ये तर यापूर्वी रतनज्योती भंतेच्या रूपाने आधी गेलं. म्हणून आशिया खंडातल्या बहुतांशी बौद्ध देशामध्ये आपल्या नांदेडचं नाव, बावरीनगरचं नाव हे गेलं आहे. आणि बावरीनगर दाभड महाविहार म्हटल्यानंतर अशोक चव्हाण तिथे आलेच, त्याच्यामध्ये ते वेगळे नाही. हे कोण केलं एवढं मोठं, कोण कुठे करतात एवढे एकदम पैसा? माझ्या माहितीप्रमाणे मी सर्व दीक्षाभूमी, चैत्यभूमी असेल, इंदू मिल चौक असेल किंवा भीमा कोरेगाव, महाड, आपले जेवढे विकसित क्षेत्र आहे, पण जेव्हा मुख्यमंत्री साहेब तुम्ही असताना GR पाठवला कलेक्टरकडे, कलेक्टरचा माणूस घेऊन आला घरी, मी तिथे दोघंच आम्ही बसलेलो होतो. साहेबांचा निरोप आहे की हा निधी संस्थेला द्यायचा का PWD ला वर्ग करायचा? तुमच्या लक्षात नसेल असं, एवढं समुद्रासारखं काम तुमच्या मागे काय काय लक्षात, पण आमच्याकडे त्याची नोंद आहे. तेव्हा बापूजी म्हणले, हे जर पैसे संस्थेकडे मी घेतले तर लोक नाव ठेवतील, 25 कोटीतील एखादा कोटी तर खाल्लेच असतील म्हणजे गायकवाड, लोक नाव ठेवतील म्हणले, मला काय म्हणतील लोक याचा काही नियम नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे इतके पैसे नको आणि मी इतके पैसे कधी जिंदगीत पाहिलेही नाही. हे पैसे PWD कडेच सांगा ठेवा म्हणून अशोकराव निरोप द्या.
दुसऱ्याला फोन लावा तिथं हो म्हणून.
कलेक्टर ऑफिसचे तुमचे कर्मचारी आले, तो GR घेऊन गेले, परत तुमच्याकडे मंत्रालयामध्ये ते कागद आला आणि नंतर तुम्ही हा पैसा समाज कल्याणच्या विभागाकडून PWD कडे आपण हँडओव्हर केला.
phone यायला.
तेव्हा आज PWD त्याचं पूर्ण संचलन त्या पैशाचं करीत आहे. भिक्खू संघाचे आशीर्वाद घेतला. भविष्यात सुद्धा आज भोकर मतदारसंघात आपली मुलगी कन्या आमदार झालेली आहे, त्यामुळे हक्काचे आमदार आमच्या मतदारसंघाला लाभलेत असं आम्ही समजतो. ते आज आमदार आपल्याला मिळालेले आहेत आणि निश्चितपणाने तेही सत्तेमध्ये आहेत. भविष्यामध्ये लागणारा निधी कार्याचा विकास होईल. आलात आमच्या इथे आपलं मत, भावना, मनोगत व्यक्त केला भिक्खू संघाकडून आणि उपस्थित जनसमुदायाकडून आपल्याला फार फार धन्यवाद.
मी आपणा सर्वांना.